सर्वांना नमस्कार. आज आपण मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे हा इयत्ता चौथीमधील पाठ तिसरा या पाठावरील आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला, या स्वाध्यायामध्ये कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर यामध्ये सर्वप्रथम आपणास पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ हा प्रश्न आहे. यामध्ये महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी होते. यासाठी तीन पर्याय देण्यात आलेले आहेत, ते म्हणजे मोरे, घोरपडे व भोसले. तर या पर्यायांपैकीच आपणास उत्तर घ्यायचे आहे आणि याचे अचूक उत्तर आहे भोसले. तर महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. यातील दुसरा प्रश्न आहे, बाबाजी राजे भोसलेंना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. याचे पर्याय आहेत विठोजी, शहाजी, शरीफजी. तर बाबाजी राजे भोसल्यांना मालोजी व विठोजी ही दोन मुले होती. तर यातील ई तिसरा प्रश्न आहे, निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. तर याचे पर्याय आहेत मलिक अंबर, फत्तेखान, शहाजीराजे. तर निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. या ठिकाणी उत्तर येणार आहे मलिक अंबर. तर चला, पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय विचारलेले आहे? तर प्रश्न 2 मध्ये नातेसंबंध लिहा असे विचारलेले आहे. तर या ठिकाणी दोन नावे दिलेली आहेत, मालोजी राजे, विठोजी राजे. अ मध्ये मालोजी राजे, विठोजी राजे हे भाऊ भाऊ होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव बाबाजी राजे यांची ती मुले होती, म्हणून यांचे नाते येणार आहे भाऊ भाऊ. तर पुढील आ प्रश्न दिलेला आहे. यामध्ये शहाजी राजे, लखोजीराव जाधव. तर शहाजी राजे आणि लखोजीराव जाधव यांचे नाते जावाई सासरे होते. लखोजीराव जाधव यांची मुलगी जिजाबाई यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी झाला होता, म्हणून यांचे नाते होणार आहे जावाई सासरे. म्हणजे लखोजीराव जाधवांचे जावाई हे शहाजीराजे आहेत. तर ई प्रश्न आहे, शहाजीराजे शरीफजी. तर शहाजीराजे शरीफजी हे भाऊ भाऊ आहेत आणि ती मालोजीराजेंची मुले आहेत. म्हणजे शहाजीराजे आणि शरीफजी हे भाऊ भाऊ येणार आहे. त्यानंतर चौथा आहे ई, यामध्ये बाबाजीराजे विठोजीराजे. तर बाबाजीराजे आणि विठोजीराजे हे पितापुत्र आहेत. तर चला, पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय आहे ते पाहूयात. तर तिसऱ्या प्रश्नामध्ये अ गट व ब गट यांच्या जोड्या जुळवा. म्हणजे येथे जोड्या लावण्यासाठी सांगितलेले आहे. दोन गट दिलेले आहेत. अ गटमध्ये सिंदखेडचे, फलटणचे, जावळीचे व मुधोळचे, तर ब गटामध्ये निंबाळकर, घोरपडे, भोसले, मोरे व जाधव असे गट देण्यात आलेले आहेत. तर सिंदखेडचे कोण आहेत? तर सिंदखेडचे जाधव आहेत, फलटणचे निंबाळकर आहेत. आपण या जोड्याही लावत आहोत. जावळीचे मोरे आहेत, तर मुधोळचे घोरपडे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व जोड्या लावलेल्या आहेत आणि या जोड्या लावलेल्या आपण स्क्रीनवरही पाहू शकता. तर चला प्रश्न चौथा यातील पाहूयात. प्रश्न पहिला आहे, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? तर घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. याचे उत्तर आपण पूर्ण वाक्यात लिहायचे आहे. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे यांनी केला. तर पुढील प्रश्न आहे, हा प्रश्न काय आहे? तर निजामशहाने मालोजीराजेंना कोणत्या परगण्याची जहागिरी दिली? तर निजामशहाने मालोजीराजेंना पुणे व सुपे या परगण्यांची जहागिरी दिली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे? ई मध्ये निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? तर निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. तर यातीलच चौथा प्रश्न आहे तो म्हणजे ई, यामध्ये काय विचारलेले आहे? आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? तर आदिलशहाने शहाजीराजांना सर लष्कर हा किताब दिला. तर पुढील प्रश्न आहे, शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे त्यांना परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. तर यातील शेवट आहे तो म्हणजे एक उपक्रम देण्यात आलेला आहे आणि हा उपक्रम कोणता आहे? तर महाराष्ट्राच्या नकाशात अहमदनगर, फलटण, वेरूळ, पुणे, सुपे ही ठिकाणे दाखवा. आपण नकाशा घ्यायचा आहे आणि या नकाशावर या उपक्रमामार्फत आपण ही ठिकाणे दाखवायची आहेत. तर अशा पद्धतीने आपण मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे या पाठावरील सर्व स्वाध्याय पाहिला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.